News Maharashtra K9, आवाज जनतेचा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आज पिंपरी चिंचवड पुणे पूरग्रस्तांना भेट पाहणी केली. तसेच सांगवी येथील असलेली पूरग्रस्त नागरिकांना ब्लँकेट आणि इतर साहित्याचे वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त तसेच आमदार अण्णा बनसोडे, माजी महापौर ढोरे मॅडम तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त चोबे तसेच मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे यावेळी उपस्थित होते. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात खडकवासला धरणातून पाणी सोडल्यामुळे शांतीनगर भागात आणि इतर भागांमध्ये नागरिक वस्तीमध्ये पाणी गेल्यामुळे अनेक लोकांचे नुकसान झाले. त्यामध्ये NDRFच्या टीमने मदतकार्य मोठ्या प्रमाणात केले आहे. तसेच पिंपरी चिंचवड सांगवी या ठिकाणी काही लोकांच्या घरामध्ये पाणी गेल्यामुळे त्यांचे नुकसान झालेले आहे. त्या भागातील लोकांना पाहण्यासाठी तसेच पुण्यातील पूरग्रस्तांची माहिती घेण्यासाठी आणि भेट देण्यासाठी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगवी येथे येऊन पूरग्रस्तांना मदत केली आहे आणि त्यांना सहानुभूतीही महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांनी दिलेली आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. पोलिसांचाही फौजफाटा त्या प्रमाणात त्या ठिकाणी होता. एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यामुळे सर्वत्र ज्या ठिकाणी खड्डे पडले होते तेथे खड्डे बुजवण्याचं काम हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मोठ्या शितापीने केले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, कारण खड्डे पडलेली भाग आज अनेक अपघात घडत आहेत, हे वाचले गेले आहेत. तसेच नागरिकांकडून बोललं जात आहे की देहूरोड येथील मुक्ताई चौक या ठिकाणी ट्रॅफिकच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्यात, तरी ते कमी व्हावे अशी यावेळेस काही नागरिकांनी बोलले. नागरिकांना त्रास होत आहे, त्या भागामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत, ते खड्डे बुजवण्याचं काम लवकरात लवकर करावं असं नागरिकांकडून बोललं जात आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आल्यामुळे सर्वत्र खड्डे बुजवले गेले, मात्र सर्वत्र स्वच्छता करण्यात आली आहे. असंही नेहमीच खड्डे बुजवण्याचं काम सर्वत्र व्हावं असे पिंपरी चिंचवडकरांचं नागरिकांचं म्हणणं आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी राजू ताटे, सांगवी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.